शेतकऱ्यांची संकल्पना महात्मा फुलेंनी गांभीर्याने घेतली असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur विद्यापीठ solapur आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव निमित्त महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती शैक्षणिक धोरण व त्यांची समकालीन प्रस्तुतता या विषयावर राज्यस्तरीय परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ते बोलत होते. या समारोप सत्राच्या अध्यक्षस्थानी विभाग प्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर हे होते. पुढे प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पवार म्हणाले की,
लिखाणामध्ये, त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीमध्ये एक संकल्पना शेतकरी ही होती आणि शेतकऱ्याची संकल्पना किंवा आयडिया त्यांनी फार गांभीर्याने घेतलेली होती. फार गांभीर्याने ते शेतकरी या घटकाकडे त्या काळात पाहत होते. याचे तुम्हाला उदाहरणं पाहायचे असतील तर साधं उदाहरण पहा की जेव्हा महात्मा फुले ब्रिटनच्या राजाला भेटायला गेटवे ऑफ इंडियाला गेले तेव्हा त्यांनी शेतकऱ्याचा वेश परिधान केलेला होता. खांद्यावरती गोंगडी होती, जो शेतकरी कपडे घालतो त्याच पद्धतीचे कपडे घातलेले होते. म्हणजे तो राजा कोण असेल राजसंस्था संस्थेतला, तो युरोपचा प्रतिनिधी असेल, परंतु मूळ महात्मा फुलेंच्या दृष्टिकोनातून ते स्वतः शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा मुद्दा शेतकऱ्यांच्या रिव्होल्युशनची सुरुवात सुद्धा आहे. म्हणजे ज्याला तुम्ही असं म्हणता की ब्रिटनमध्ये लोकशाहीचा जन्म झाला आणि ती लोकशाहीची गंगोत्री आहे वगैरे वगैरे विश्लेषणं केली जातात, परंतु तुम्हाला अगदी त्या काळातलं सुद्धा चार्ल्सचं उदाहरण माहीत असेल की चार्ल्स पहिला, चार्ल्स दुसरा आणि ते राज्यसत्ता उलटवून टाकली, त्याने सुद्धा जी राजवट आणली त्याचं वर्णन सर्व जग लोकशाही करतं, परंतु त्याने लॉर्ड्स प्रोटेक्टर, लॉर्ड म्हणजे एक कोण कोणतरी अभिजन आहे, रॉयल व्यक्ती आहे, त्याचा तो प्रोटेक्टर आहे असं म्हणणं क्रॉमवेलचं होतं. म्हणजे हा क्रॉमवेल स्वतःला प्रोटेक्टर समजत होता तो लॉर्डचा, आणि महात्मा फुले स्वतःला प्रोटेक्टर समजत होते शेतकऱ्यांचे. म्हणजे जिथं लोकशाहीची गंगोत्री म्हणताय त्या गंगोत्रीच्या ठिकाणी रॉयल लोकांचाच एक शासन व्यवहार होणार याच्याबद्दल शिक्कामोर्तब केला जातोय, आणि इकडं महात्मा फुले असा शिक्कामोर्तब करतायत की या देशामध्ये जे रयत आहेत किंवा लोक आहेत किंवा जे शेतकरी आहेत तेच मुख्य आहेत, उरलेल्या समाजाचं प्रतिनिधित्व नंतर येईल, पहिल्यांदा यांचं प्रतिनिधित्व करा. ही.